बघा, आपली चाबी माझ्या हातात आहे, पण गाडीचं मीटर चालू आहे. बॅटरी पण लो झाली असेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आई आपण कुठे जाणार आहोत?
गावाकडे शेतात.
काय काम काय गावाकडे?
कापूस वेचायला.
तर गावाकडे आज आपण जाणार आहोत कापूस वेचण्यासाठी. तर आज असा आमचा शेतातला शेतकरी माणसाचा असा ब्लॉग राहणार आहे कापूस वेचण्याचा आणि आज जेवण पण आपण शेतावरती करणार आहोत. तर चला तर एन्जॉय करा हा असा छोटासा असा आपला इंटरेस्टिंग असा ब्लॉग. चला तर चालू करूया आजचा हा ब्लॉग.
करावं लागतं ते.
<clears throat> बराच फुटलाय कापूस.
हा, लई फुटला.
कुठे घेऊ गाडी?
बाकी.
नाही, बरं आहे की? बघा, अनिकेत भाऊ लगेच कापूस वेचायला पण लागले. किती वेचलास? तर मित्रांनो, आता आपण आलेलो आपल्या कापसाच्या शेतामध्ये आणि सकाळी सकाळी मावशी, काकी वगैरे, आत्या, मामा सगळे आलेले आहेत तिथे कापूस वेचायला. तर किती वाजता आल्या तुम्ही आजी? हो, किती वाजता आल्या म्हणायलो? लाजायला कॅमेऱ्याला. <laughs> तर हे बघा, हे आहे कापसाचं झाड आणि कापूस आपला बराच जो आहे फुटलेला आहे. जास्त फुटला का आजी? चालू आहे, सकाळी सकाळी आलेले. आता आपला आई पण कामाला भेटणार आहे आता. काय म्हणता तुम्ही? आता लाजायला काय त्याच्यात? फोनवर बोलले की तुम्हाला मग. हो, तुम्ही
आता आल्या.
<laughs> कस काय?
5 वाजता पडली.
हा.
लय अवघड आहे रे रस्ता, काचा आला बाबा. काय एक भरली होती चप्पल.
कोणती पात धरली आहे तू?
निर्मळ याचा ग बाई.
हा, हे पात.
कापूस गदळ झाला नाही पाहिजे, पांढरे बोंड मागे राहिले नाही पाहिजे. हो.
हे घेतलीस?
हं?
हे घेतलीस?
हो, त्यात मला शर्ट आणलं बघा.
कोणतं निळंवालं? कशात टाकलं? हे घे.
बरं आहे की सासूबाई कापूस?
आता येईल तुमचा लेक ना तर ठेवून जाऊ आपला, काय करायचं? सगळंच काय गुत्त घेतलं काय तुमच्या लेकाचं कापूस आहे? कापूस याचा घरी नेऊन टाकायचा नाही.
आहेत असे वेचायचे, असे काढायचेत आणि असे गोळा करून आईच्या कांगारूच्या पिशवीमध्ये टाकून द्यायचे.
वेचायचे.
आणखीन कितीदा काढायला लागेल आई? बोंडाला डबल लागेल का?
हा, हातानं घातलं काय काय
किती होतील?
डबल जर पाऊस पाणी जर केलं तर मग पातळ डबल येते.
हां.
बिया जास्त होते ना तर मग दुसरा भरोसा ते आजी आई खाली देवाच्या बाई चला हे गेली
दिवाळी होती ना.
दिवाळी आली होती 15 दिवसापासून म्हणायला गेलं. ते आता मागच येते काय करते
हम्म.
भांडण करायचं बसायचं पोरगं. काय करू मी एकटी?
अहो तिथं माहेरी गेली ती 2 दिवस, मग काय.
मी हातानं बाहेर गेलं तरी बाहेर
तुमची झाली की नाही भाऊबीज? लवकरच झाली.
हो, चांगली आहे हाताने तुमच्या हाताने. हो, ते विनाकारण त्या पोरीनं कापले कोण्या काही ना. वाढत नाही आता जरा दिसायला मी काय म्हणतो, जरा वाढली कारण त्या काय काम कापून द्या.
गोंधळ का?
हे करायचं बांधायचं.
याच्यामध्ये टाकायचा कापूस. मित्रांनो, आता कापूस गोळा करण्यासाठी आपल्याला कांगारूची पिशवी बनवून देत आहे. याच्यामध्ये किती मावले?
तुझा अंदाज काय माहिती, किती नाही दाबू दाबू धरायचं.
त्या चायपत्तीच्या शेतकऱ्याचं.
तुमचा फोटो काढायला काही
काढ काढ. कुंड असे वेचायचे. दोन. मी हा घेतो वाला, हा वाला, आणि इसमें ऐसा भरणे का, जसा जमते तसा करतो.
त्याला होईना राहणं. तुमचा येतला कापूस? कापूस येतला
दादा माझ्याने एवढाच झालेला आहे, आपल्याला काही सवय नाही, त्यामुळे आपण जास्त काही करणार नाही. तसा गोळा करत करत आपल्याला टाकायचा या साडीमध्ये.
आणि की जेवणारी
आणि घेत
खाय ना जराशी.
कडी पोळी रे.
काय काय आणलंय आज? भाकरी, हरभऱ्याची भाजी का?
मला खोबरं नारळ आणले आणि केत सगळ्या जण हे दे बरं नारळ.
प्रसाद दे प्रसाद.
प्रसाद साखर.
करा ना जेवण देवा, घ्या देवाचं ना आमच्यासोबत. हो, हरभऱ्याची भाजी आहे पुन्हा ठेचा, आपला फेवरेट ठेचा, त्यानंतर कढी, टमाटे आणि कांदा.
हो मायला देशील का? हे घे सगळ्याला दोन तीन दोन तीन घे. साखर असं सगळं मिक्स करून ठेवलं.
पोळ्या नाही आहे का?
सगळे भाकरीच केली आहे कढीच. पांडुरंग पाटील दुसरंच करून ठेवलं काही.
काय केलं नाही ना?
पाणी काढून असं नाही पाय पाय टाकून इकडच्याच पाणी आलं.
बोललो नाही का कोणी काही?
कोण बोलले आता? कांदा घे मग. काठीला गेली काय वेळ घेऊन? कधी वाटायला एक्सप्रेस.
तर आता गावाकडे फेरफटका मारून येऊया आपण. बाबा आले आत्ता जस्ट हैदराबादवरनं आणि चला तर जाऊया गावाकडे, घर वगैरे बघूया आणि जे जुनं शेत नवीन शेत आहे आपल्या त्या साईडला ते पण बघायचं होतं. आणि ते ऑफरोडिंगचा थोडा इव्हेंट झालेला आहे, त्याच्यामुळे गाडी काही इकडून आणता येणार नाही. त्याच्यामुळे बाबाला थोडं बाहेर पण जायचं होतं, त्यांनी माझी गाडी घेऊन जाणार आहेत आणि आपण चालवणार आहोत आपले विक्टर दादा. खूप दिवसानंतर बाबांनी चाबी पण चालूच ठेवली. आणि गाड्याची सिस्टीम बघा आपली, चाबी माझ्या हातात आहे पण गाडीचं मीटर चालू आहे. बॅटरी पण लो झाली असेल. आणि विक्टर दादाचा आपल्या असं आहे, माझ्याकडे आली ना सेल्फमध्ये कधीच स्टार्ट होणार नाही. आता ट्राय करून बघूया, झाली तर आपल्यावर नाराज नसतील, जर नाही झाली किक मारावी लागेल. नाही, हो हो गई हो गई हो गई. नशीब दिवाळीमुळे खुश वाटते विक्टर दादा आपल्यावर. नाही त्याच्या आधी मी जेव्हा जेव्हा कधी शाळेत होतो तेव्हा बाहेर कॉलेजला वगैरे नाही ना, तेव्हा बंद पडायची. आणि खूप दिवसानंतर विक्टर दादाला चालवत आहे. तर हे जे आहे आमचं पांढरीकडचं शेत, या शेतामध्ये जे दिसतंय तुम्हाला हे आहे तूर, तुरीचे झाड आहेत. सध्या फुलं थोडीफार आली आहेत आणि 1-1.5 महिन्यानंतर त्याला चांगल्या शेंगा लागतील. आणि तेव्हा जे रुचकर जेवण आहे हिवाळ्याचं ते म्हणजे तुरीच्या शेंगाची चटणी, आमटी, भाकर, त्याच्यावरती मस्त तूप गावरानी गाईचं, एक नंबर ते रुचकर जेवण चालू होईल. पण आपण ते जेवण चाखण्यासाठी इथे नसणार. तर आता डबल थोडी ऑफरोडिंग.
हा जो झरा दिसतोय तुम्हाला पाण्याचा, इथून 50 मीटरवरतीच आहे पैनगंगा नदीचे पात्र. त्या नदीमध्ये थेट पाणी हे जाते. तर असा आहे बघा आमचा शेतीचा रस्ता. आणि ऊसाची लागवण झालेली आहे, ऊस बऱ्यापैकी मस्त वाढलेले आहेत आणि पाणी भरपूर आहे यावेळेस नदीला, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये पाण्याची तेवढी अडचण नाही. पण पाण्याची अडचण जी भासते ती म्हणजे उन्हाळ्यामध्ये, जेव्हा कडक उन्हाळा असतो तेव्हा. आणि ज्यांची ज्यांची कोणाची ऊस लागवण आहे आणि पाण्याची जर कमतरता भासते तर बऱ्याच जणांचा ऊस वाळून देखील जातो. त्याच्यामुळे इकडच्या भागातील शेतकऱ्यांना बऱ्याचदा सांगून मागणी करून पाणी मागावं लागतं. आणि आमच्यासाठी जे पाण्याचा स्रोत आहे शेतीसाठी ते म्हणजे पैनगंगा नदीच. राम राम हो. काय नाही, बाया आलत्या कापूस वेचायला. तेच बाबा गेलते, ते गाडी जात नाही पुढं.
तिकून केव्हा आले तुम्ही?
तिकून झाले 2-3 दिवस, 3 दिवस चाललो 9 तारीख.
आता कधी जायचं? बरं बरं बरं, या की.
तुमची तब्येत बरं, घ्या काळजी.
चांगली आहे. बरं या की.
हो हो व्यवस्थित.
तुमच्या कुठं सिटीला आहे की खेड्याला आहे?
हा सिटीसारखाच आहे, तालुकाच आहे. चला येतो. जे पीक आहे हे आहे हळदीचं. आणि उजव्या साईडला हे माझ्या काकांचं शेत, सुनील काकांचं, त्यांनी लावलं आहे ऊस लागवण. आणि त्याच्या पलीकडे जो आंबा दिसतोय तो आहे आपला. आणि सध्या तर तिथे काही नाही, सोयाबीनचं पीक होतं ते हार्वेस्ट केलेलं मागेच. आणि हे जे ठिकाण दिसतंय तुम्हाला स्पॉट आहे आमचा जुना गाव. म्हणजे जेव्हा 1900च्या काळामध्ये जे आमचे गावकरी मंडळी होती ते या गावात राहायची. आणि जे तुम्हाला हे पडलेलं दिसतं सर्व घर, हे आहे आमचं जुना वाडा, देवसरकर वाडा. आणि ही आहे आमच्या गावची विहीर. आणि हे दत्तप्रभूंचं मंदिर. ओ बऱ्याच दिवसानंतर आपला फेरफटका झाला. रामफळाचं झाड खूप लहान होतं, बरंच मोठं झालं. आणि हे बघा, हे विहीर आमची. वा काय पाणी आहे. बेडूक बघा किती मोठ्या भावना त्याच्यात, एकदम निळक्षार स्वच्छ असं पाणी. आणि दत्तप्रभूंचं मंदिर. आणि हे आपलं शेत. आता याच्यामध्ये कदाचित चना लावायची आहे, चण्याची लागवड. आणि पुढे जे दिसतं आहे ते आहे माझ्या आजोबांची समाधी. तर असं आहे आपलं सध्या शेत. सध्या काही पीक वगैरे नाही याच्यात. त्याच्या आधी ऊस होता, नंतर सोयाबीन लावला. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल सोयाबीन काढलेलं आहे. नंतर याच्यावरती करा पणजी केलेली आहे. आणि हे तुरीचे झाडं साईडला आईने लावले.
वाचला ना. मूड ऑन करा इकडे यायचं. इकडे आले की आणखी मूड ऑन शेताकडे मागं आलं तर मी त्याला आणि जनावर नाही. म्हणजे आणखी मग जरा जनावर इकडे या, तिकडे जा, दोन्हीकडे जाऊ वाटलं, मग कोणीकडे जाऊ वाटलं.
तरी अमरावती जातो किती फरक नाही.
4 तास जर आलं बसने 5 तास.
सिटी चांगली वाटते. हा मित्रांनो आपला इकडचा शेत, याच्यामध्ये आहे ऊस. ही तूर आणि थोडी लावलेली आहे कट्ट्यावरती. आणि याची जे पणजी आहे, पणजी झालेली आहे, पण याचं कदाचित रोटावेटर करायला लागेल, कारण की हे जे तुम्हाला याच्यातले ढेकळं दिसत आहे मातीचे, हे कडक आहेत आणि रोटावेटर करून याच्यामध्ये चना पेरून नंतर याला स्प्रिंकलरनी पाणी द्यायचा. आणि ते आपली विहीर, ते जांभूळीचे झाड मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण एकदा दाखवलेलं, मी आलेलो असंच. तर एकदा बघूया आपण विहिरीमध्ये पाणी किती आहे काय नाही. तर विहिरीमध्ये पाणी एकदा तुंब भरलेलं आहे. हे बघा बेडूक, इसको उठाएंगे. ओय, तुरीला पण बऱ्यापैकी शेंगा आलेल्या आहेत, सॉरी फुलं आलेले आहेत. हे बघा येलो येलो कलरचे, याला नंतर शेंगा येतात. आणि खरं सांगतो, तुरीच्या शेंगाची चटणी आणि आमटी खाण्याची जी मजा आहे ना, एकदम लाजवाब. मित्रांनो हे आहे आमचं गाव कोपरा बुद्रुक उर्फ ज्योतिपूर आहे. वेल कन्स्ट्रक्टेड आहे, रोड्स पण बऱ्यापैकी चांगले आहेत. आणि हे माझ्या काकांचं घर. यार घरी नाही कोणी. आणि जर्मन शेफर्ड माझ्या बाबांच्या गाडीवर हमखास भुकत राहते, काय माहीत. हे बजरंगबलीचं मंदिर, जय बजरंगबली. ही बच्चा पार्टी. आणि हे पण काकांचं घर, हे पण काकांचं घर. थोड्या वेळात आपण येऊया भेटण्यासाठी सर्वांना. सर्वात पहिले आपण जाऊया घरी. तर हा आहे आपला केशव निवास. बऱ्याच वर्षानंतर इथे फेरफटका पडला आणि रोड पण चांगला वरती आला एकदम. येईल. चाबी कोणती आहे यार? हे पण नाही. खुलजा सिम सिम ही पण नाही. खुलजा सिम सिम. हो, ये रहा अपना घर. मित्रांनो शेतकऱ्याचं घर आहे, त्याच्यामुळे असं आपलं अस्तव्यस्त सामान पडलेलं आहे इकडे तिकडे. आणि ऐसा है, इधर किचन है अपना और इधर है हॉल. पाणी पण आणलं नाही प्यायला. आणि हा सूरजचा घर पुढेच. तर असा आहे आपला घर. खुलजा सिम सिम ये भी खुल गए. हा हॉल, याच्यामध्ये सामान होता बरंच, तो आता रिकामा झाला आहे. आणि एकदम थंडा थंडा चिल चिल.
सॉरी, हा डोर जाम आहे, याला ओपन करायची रिस्क नाही घेऊ आपण. आता मोकळा आहे. मागच्या वेळेस जेव्हा होतो पूर्ण पोते वगैरे लावलेले होते या साईडला, आता हवेशीर आहे एकदम. विंडोज ओपन करू. ठीक आहे बाबा,
जातो का मग तू?
जातो मग. हो जातो. बसा बसा. कशी आहे तब्येत? दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
आता झाली किती?
तुम्हाला पण. येतो हा.
बरं, मी काय म्हणालो, आता आम्हाला उशीरच होईल.
हां. बघा मग मुक्काम करायचं मुक्काम करा.
घराच्या चाव्या कुठं?
घराच्या चाब्या डिकीत टाकल्या. हो, थांबा बघतो एकदा. हा टाकल्या. येतो मग. तर हे आहे ब्राह्मणगाव आणि आमच्या जे गावचा जो मेन बाजार आहे तो ब्राह्मणगावनच लोक खरेदी करतात.